शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आणि आजचं जे लोडिंग चाललं आहे हे श्री संतोष शिवाजी बनकर, मुक्काम पोस्ट कुरकुंभ, दौंड कुरकुंभ रोडला हे भागवत वस्ती म्हणून या ठिकाणी सरांचं लोकेशन आहे, गुप्तेश्वर विद्यालयाच्या शेजारी. आता सरांनी जे जांभळ घेतलेले आहे पांढरी व्हाईट जांभळ, ही जांभळ म्हटलं तर पहिली गोष्ट मेडिसिन आहे, त्यामुळे ह्या जांभळीला बाजारपेठेत चांगली मागणी आहे. दोन वर्षाची रोपं आहेत, चार फूट उंची आहे, बघू शकतोय आपण. रोपं जी आहे तिची डॉर्फ व्हरायटी आहे. लागवड केल्यानंतर आपल्याला अगदी एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आज दिनांक पंचवीस बावीस मे दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे हा. सफेद थाई जांभळ, ही थाई सफेद जांभळ जर म्हटलं तर ही पांढऱ्या कलरमध्ये येते, चवीला गोड असते, शुगर फ्री आहे. वैशिष्ट्य म्हणजे जांभळाची साईज मोठी आहे, त्याचबरोबर हे जांभळ जे आहे हे मेडिसिन प्लांट आहे, औषधी वनस्पती म्हणून याची महाराष्ट्रात सर्व ठिकाणी लागवड आहे आणि बाजारभाव किलोचा आहे तो सहाशे ते साडेसहाशे रुपये. दुसरी गोष्ट याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ अगदी आपल्याला स सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात चालू होते, त्यावेळी बाजारामध्ये इतर फळं नसल्यामुळं या जांभळीला खाण्यासाठी दर चांगला, त्याचबरोबर मेडिसिन म्हणून औषधी म्हणून याचा वापर होतो. आता या जांभळाची लागवड करताना आपण दहा बाय दहा एकरामध्ये चारशे पस्तीस रोपाची लागवड करायची आहे. रोप लावताना ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे. सरीमध्ये खड्डा घेऊन त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर एक किलो, बारा एकसष्ट एक किलो, बावीस तीन एकशे पंचवीस ग्रॅम, दोनशे लिटर पाणी करून आपण झाडाला आळवणी द्यायचं आहे. आता बघू शकतो झाडाला जांभळ पण आलेले आहेत. अशा प्रकारची ही जांभळ जी आहे ही जांभळ लावल्यापासूनच आपल्याला एक वर्षात उत्पादन. याचं लाईव्ह उदाहरण म्हटलं तर संभाजीनगरचे शिक्षक नामदेव पवार सर त्यांनी लागवड केलेली आहे. त्याचबरोबर दुसरी मोठी लागवड जी आहे ती आपल्याला गीते पाटील सरपंच पाथर्डीमध्ये लोहसर खांडगाव गाव आहे त्यांचं, तिने अडीच हजार जांभळही लावलेली आहे आणि कोकण भाटोली जांभळ जी काळ्या कलरमध्ये येते ती तीन हजार रोपं लावलेली आहे. त्यानंतर आंबा चार हजार केशर आंबा लावलेला आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही दोन वर्षाची रोपं आहेत. लावल्यानंतर अगदी आपल्याला एकच वर्षात उत्पादन आणि आयुष्यमान बागेचं पन्नास वर्षापर्यंत राहतं. वैशिष्ट्य म्हणजे या जांभळाला ताण द्यावं लागत नाही, पाणी कमी आणि आपल्याला उत्पादन जास्त मिळते. तरी अशा प्रकारची जांभळ जी आहे ही रोपं आपल्याला बुकिंगनंतर घरपोच मिळतात. रोपाची किंमत दोनशे पंचवीस रुपये पोच होते महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. तीन किलोची बॅग असते आणि लागवड अंतर आपल्याला दहा बाय दहावरती असल्यामुळं मध्ये आपल्याला आंतरपिकं घेता येतात. तर ही रोपं लावल्यानंतर एक महिन्यानं आपण डी ए पी रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची आणि शेंडे कटिंग करायचे आहेत. शेंडे कटिंग केल्यानंतर आपण कीटकनाशक, बुरशीनाशक फवारणी घ्यायची आहे. आता बऱ्याच शेतकरी बंधूंनी ही जी रोपं लागवड करताना ही जी आपल्याला सरीमध्ये लागवड करायची आहे, खड्डे घ्यायची गरज नाही आपल्याला. आणि रोपं लावल्यानंतर योग्य सल्ला मार्गदर्शन मिळतं. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानाला बिल मिळतं. बघू शकतो आता सरांचं अशा प्रकारचे लोडिंग. श्री संतोष शिवाजी बनकर सर पेशानं शिक्षक आहेत आणि सरांनी आता जे नियोजन केलेलं आहे हे सफेद जांभळ बाजारामध्ये चांगली मागणी आणि त्याचबरोबर रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आणि अनुदानही घेता येतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.